मित्रांनो, आता आपण उठलेलो आहे आणि चाललेलो आहे. आता आपल्याला सकाळी सकाळी काम आलेली आहेत थोडी, तर जायचं आता काय काय सामान आणायचंय त्याच्याहून जरा घेऊन येऊयात. आणि आपली मावशी पण येणार आहे, तर मावशीला पण घेऊन येऊया. तर चला जाऊयात, सामान जरा घेऊयात. सामान पण घ्यायचंय ना, कळलंच तुम्हाला काय काय सामान घ्यायचंय. तर स्कूटी घेऊन जाणार आहे आपण, चलो जाऊयात. मित्रांनो, आपण सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे आणि आज पण आपण ब्रेड घेतलेला आहे सँडविचसाठी. तर किती कितवा दिवस आहे हा सँडविच खायचा तुम्हीच बघा, पण हे बसत नाहीये इथं, काय करावं आता. सरक ना उधर. ओके, केलेलं आहे आपण ऍडजस्ट, थोडं करायचं आता, पर्याय नाही ऍडजस्ट करण्याशिवाय. चला आता स्टँडवर जाऊयात, आपली मावशी येणार आहे तर तिला घेऊन येऊयात. मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आपल्या अकलूजच्या स्टँडवरती, मस्तपैकी थांबलेलो आहे इथं. बघूयात आता मावशी कधी येते आपली. पोहोचायला पाहिजे होते एवढ्या वेळात, अजून नाही पोहोचलेली, पण बघूयात किती वेळ लागेल तिला यायला.
काय काय गडबड करत असतो रे?
आणि उठसूट उठसूट ते सँडविच.
का फायटर लाडवा करेल बघ नाटक केल्यावर चेगी बिगी गेल्यावर
देवा कंटाळे सकाळपासून याला उगण लावलंय वाकाळी रे. भांडणं भांडणं करायचं, भांडणं करायचं तुला बरं? हा भांडणं करायचे.
लगेच तसलं तसलं काय रे पोरी पप्पाला फोन करून
हा हा सकाळी मम्मीने सांगितले की मी नाही सांगितले?
काय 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 सांगितलंय?
मम्मीने सांगितले, मम्मी मम्मीने सांगितले की मम्मीने सांगितले रिचार्ज संपलेलं.
मी सांगितलं मी
हा इकडे इकडे
रिचार्ज जमले पप्पा
पप्पा म्हणले अगं आपलंच असं तुझ्याकड
मारीन बरं का. धर का हा, धर का फोन धर.
स्कीम है ये तो.
मला घेऊ नको की माझा अवतार काय, मी करते काय, तुझं चाललंय काय, ह्याच घे की.
हे तर वाढ दिसतंय वाडाव. धर की फोन दादा.
बघा
ए बाबा इथं गॅस
त्याचा हात सुटत नाही ग त्याला, त्याचा हात सुटत नाही त्याला.
दोघं सोड मग कुकर सोड की.
आणि आज ताकद जावं नाही
लोकाचा कुकर आहे उग वैताग उग.
पडला बिडला तर जाईल खाली.
बसल्याला बरोबर दोन टोल. अरे गप्प.
ए बाबा उगा
भांडणं आहे नेमकी कसली भांडणं आहेत?
आमची अशी असते रे भांडणं.
ती वरचा कुकर.
तर हे बघ की सोबा, बघ की सोबा वरचा कुकर की ही बी लोकाचा आहे रे, ही आपला नाही.
हे आपला ना, हे आपला ना. हा काय काय
काय काय काय काय
अरे व्हिडिओ काढायचा म्हणून ती व्हिडिओ काढ.
थंबनेलला थंबनेलला व्हिडिओ, हा थंबनेलला पोस्ट दे.
काय काय कुकरमध्ये आडवा करीन बोला. तो गाइस आपको लग रहा होगा कि हम भांडण कर रहे हैं, पर हम इस कुकर में दाल शिजवने वाले हैं, कारण पाडवा आलाय, पोळ्या करायच्या ते, त्याच्यामुळे ह्याच्यात डाळ शिजवायला कुकर लागणार आहे आपल्याला.
होय. इतना भी सच नहीं बोलना था ब्रो.
कारण पाडवा म्हण, पाडवा म्हण की म्हण की.
बस गाडवा.
काय काय.
तर मित्रांनो आपली मावशी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. मावशीला आणायला गेलतो आपण, आलेलो आहे घेऊन. आणि मावशीसाठी स्पेशल सँडविच बनवते मम्मी अजून एकदा. पाचवी वेळ आहे मित्रांनो सँडविच बनवायची. किती? पाचवी. तुम्हाला माहितीच असेल, शेवटचे पाच दिवसाचे ब्लॉग बघा समजून जाईल. तर खाऊयात आपण मस्तपैकी आता.
बाबा सांगतो तसलं काय घेऊ नको आज ब्लॉग मध्ये.
होय. तर मित्रांनो आजपासून आपण एक नवीन गोष्ट ट्राय करणार आहे. लाईक जेव्हा आपल्याला फ्री टाइम भेटेल तेव्हा आपण नवीन काहीतरी रीड करणार आहे. आणि ते तुम्ही एक्सपेक्ट पण केलं नसेल की ते मी चालू करतोय रीड करायला. तर आपण भगवद्गीता चालू करणार आहे आता रीड करण्यासाठी. तर वाचूयात आपण संपूर्ण भगवद्गीता, बघूयात किती दिवस लागतात आपल्याला संपायला. आणि जेवढा आपल्याला फ्री टाइम भेटेल आपण हेच करणार आहे, रीडच करणार आहे. तर चला करूयात चालू वाचायला. आणि तुम्हाला पण हेच सजेस्ट करेल मी की तुम्ही पण मोकळा टाइम इकडं तिकडं रील्सवरती घालण्यापेक्षा तर हे हंड्रेड टाइम्स बेटर आहे, हंड्रेड पर्सेंट बेटर आहे बाकीच्या सगळ्या फालतू गोष्टींपासून. तर तुम्ही पण रीड करा. आणि चला मी पण आजपासून चालू करतोय, तर करूयात चालू. आज आपला first day, first time read करतोय मी. चला करूयात चालू रीड करायला, टाइम वाया नको घालवायला. चलो. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे हॉस्पिटलमध्ये आपल्या आजीला घेऊन. तिला थोडंसं बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे आता हॉस्पिटलमध्ये चाललोय आपण. तर चला जाऊयात, आता गाडी चालवतोय मी. तर चला जाऊयात आधी हॉस्पिटलमध्ये, आणि अजून एक काम आहे ते पण करून येऊयात. तर चला जाऊयात. तर मित्रांनो आलेलो आहे आपण रणवरे डॉक्टरच्या हॉस्पिटलमध्ये. हे लहानपणापासून मी ह्याच डॉक्टरांकडे येतो. तर चला जाऊयात आपल्या आजीला घेऊन आता मस्तपैकी. तर मित्रांनो फायनली आता आपण चाललेलो आहे आजीला दवाखान्यातून घेऊन घरी. जाऊयात आता. मस्त बरं वाटत असं थोडंफार. आता बरं वाटतंय का? एवढं लवकर बरं वाटतंय का? काय का हो म्हणते. तर चला मित्रांनो जाऊयात आता आपण घरी जरा. तर मित्रांनो फायनली आता आपण आलेलो आहे घरी मस्तपैकी. आजीला घेऊन दवाखान्यातून आलेलो आहे. तर बघूयात आता, आवरूयात जरा, करूयात काहीतरी. काय आता काय करू ते समजत नाही मला, पण करूयात काहीतरी, काहीतरी करावं लागेल नाही का, असंच बसून नाही चालणार. चला गेम खेळत नाही तर आपण थोडा वेळ. तर काय आता गेमचा बघा, माझा विचार आहे की अपलोड करावा गेमचा व्हिडिओ एखादा, म्हणजे गेम प्ले आपला. बट सीन असा आहे की हा चॅनल व्लॉगिंगचा आहे, याच्यावरती आपण तर नाही करू शकत ना अपलोड. बघूयात, करूयात काहीतरी, नाहीतर मग एंड करूयात ब्लॉग ब्लॉग व्लॉग
तुम्हारे लक्षण बिल्कुल ठीक नहीं लग रहे, तुमसे ना हो पाएगा।
तर एंड करूयात व्लॉग व्लॉग अरे काय लागले, एंड करूयात व्लॉग. तर बघूयात पुढच्या क्लिपमध्ये जर डायरेक्ट एंडचा असेल संपू समजेलच तुम्हाला की संपलेला आहे व्लॉग. चला बाय बाय, आवरतो मी आता.